जे कपल्स आहेत की ज्यांना पालक होऊ पाहतायत, beyond photoshoots, beyond baby showers, beyond celebration, काही इम्पॉर्टंट कॉन्व्हर्सेशन्स करण्याची गरज आहे. केवळ शाळेत आउटसोर्स केलं म्हणजे काम झालं असं होत नाही. अनफॉर्च्युनेटली ते तसं होतंय. मग मी शाळा कुठली, बोर्ड कुठली, थांबा, आधी मूल काय आहे. आपण पालक झालो म्हणजे आपण मला माहिती आहे त्याच्यासाठी काय चांगलं आहे किंवा तिच्यासाठी काय, ह्या भूमिकेत जाऊन चालणारच नाही. It is continuous learning. आज जर का मूल पहिलीत असेल तर 25व्या वर्षी ते वर्क लाईफ जॉईन करेल, त्यावेळेस त्याचं ते विश्व कसं असणार आहे हे आपण आता इमॅजिन पण नाही करू शकत. नका ना त्यांना capitals of all the countries शिकवू. ती मुंगी तिकडनं आली आहे, ती कुठे गेली असेल बरं, ती तिच्या मम्माकडे गेली असेल का, ती जेवत काय असेल, ती आता पावसाळ्यात कुठे झोपत असेल. आपण काही वर्ष फक्त त्यांच्या आधी जन्माला आलोय म्हणून आपण थोडे उन्हाळे पावसाळे त्यांच्यापेक्षा जास्ती बघितलेले आहेत. त्याच्या पलीकडे आपलं काही क्वालिफिकेशन खरं तर नाहीये. हे प्रांजळपणाने एक्सेप्ट करण्याची आपली तयारी पाहिजे की मुलांना आपण लहानपणापासून मोठं करतो स्वावलंबी होण्यासाठी, आणि ते स्वावलंबी होऊन त्यांची भरारी घ्यायला जेव्हा घरटं सोडून निघून जातात त्यावेळेस पालकांनी काय करायचं.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि think bank व चितळे मिनी बाकरवडी प्रस्तुत मिनी मंच या आमच्या विशेष सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजची चर्चा आपल्याला पेरेंटिंगवर करायची आहे आणि त्यासाठी think bank वरती मी पहिल्यांदाच स्वागत करतो sheetal bapat मॅमचं. स्वागत आहे think bank वरती. मॅडम गेली 12-13 वर्ष श्यामची आई फाउंडेशन नावाची संस्था चालवतात, वन्स अ पेरेंट नावाची संस्था चालवतात आणि एकूणातच parenting, कलचाचणी, मुलांना वाढवणं आधी स्वतःच्या अनुभवातनं, नंतर त्याचं एक्सटेन्शन म्हणून संस्था, काम, वर्कशॉप, सरकारबरोबरचं काम अशा असंख्य गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे मुळात parenting म्हणजे काय, ते कसं करावं, काय करू नये, या सगळ्यासाठीचा आजचा मिनी मंच आहे. स्वागत आहे. आणि पहिला प्रश्न हा आहे, parenting ज्यावेळी करायची वेळ येते त्यावेळी असं असतं की मला जसं वाढवलं गेलं तसं, म्हणजे it's a tradition which is being passed, किंवा मग मी असं भोगलेलं किंवा मी असं केलेलं हेच पुढं आहे, असंच parenting असतं का नसतं? काय आहे parenting?
सुरुवात मी माझ्या जर्नीपासून सुद्धा करेन की जेव्हा मी आई व्हायचं निर्णय घेतला आणि जेव्हा पालकत्व म्हणजे तो जो प्रवास सुरू झाला तेव्हा I realise की when I knew I was carrying, माझं जेव्हा सुरुवात झाली तेव्हा माझं लाईफ हायजॅक झाल्यासारखं झालं होतं की कारण इतके सल्ले या सगळ्या गोष्टी आईकडनं, सासूकडनं, मित्रमैत्रिणी, मैत्रिणी, का आत्या, काका, ते खूप इन्फॉर्मेशन यायला लागली होती. आणि मग त्याच्यातनं आपण स्वतःचं म्हणून एक पालक आपण कसे असावे त्याच्यासाठी आपण काही गोष्टी ठरवतो आणि त्या खूप अंशी आपण जो parenting एक्सपिरियन्स केले की माझ्या आईवडिलांनी हे हे केलं, हे मला आवडलंय, हे मी नक्की माझ्या मुलांपर्यंत नेणार, ह्या गोष्टी मला नाही आवडल्यात आणि मी ह्या नक्की करणार नाही, असे काही आपले ठोकताळे आपण बनवत जातो. मग आत्यामध्ये इकडे तिकडे भावंडांमध्ये काही आवडलेल्या गोष्टी वगैरे, ह्याच्यातनं आपलं पेरेंटिंगचं सगळं एक प्रवास सुरू होतो आणि तिथून आपली एक आपला दृष्टिकोन तयार व्हायला लागतो पालक म्हणून.
गंमत आता अशी झाली आहे की हे सगळं काही वर्षापूर्वींपर्यंत, म्हणजे आता माझ्या दोन्ही मुली मोठ्या आहेत. माझी मोठी मुलगी डॉक्टर आहे, धाकटी उद्योजिका आहे. सो हे काही वर्षांपर्यंत, आमच्या जनरेशनपर्यंत हे लागू पडत होतं, कारण काही कॉमन गोष्टी होत्या आमच्या पालकांबरोबर आमच्या. आमचं आयुष्य खूप शेअर्ड होतं. म्हणजे साधी गाण्यांची प्लेलिस्ट जी होती ती सुद्धा आमची 80% सारखी होती, जी आता माझ्या मुलींबरोबर 20च% किंवा 10%च कॉमन असेल.
राइट.
मग ते जे ऐकतात ते आणि माझी आवड, ह्या सगळ्या गोष्टी. काळ खूप बदलला आहे. म्हणजे साध्या गोष्टी आहेत रे, आई वडील माझे टेस्ट मॅच एन्जॉय करायचे, आज इथे 2020 पण आपल्याला अवघड वाटायला लागलं. घरी कामं म्हणजे हाताने कामं करण्याची आणि त्यामुळे वेळ कमी असायचा आई वडिलांना किंवा, आणि आता म्हणजे इतकं सहज झालंय आयुष्यामध्ये, सुखसोयी इतक्या आलेल्या आहेत की आपल्याला वेळ खूप आहे आणि त्याचं काय करायचं आपल्याला माहिती नाहीये बरेच. तर बदल खूप जास्ती प्रमाणात झालेले आहेत.
अच्छा.
आणि इथून पुढच्या जनरेशनचे तर म्हणजे त्यांचं विश्वच बदलतंय. आता आपण बघतोय AI आल्यानंतर आपण सुद्धा रिअरेंज करतोय स्वतःला, आपले करिअर्स, आपलं काम, सगळंच आपलं रिडिझाईन होतंय.
हो.
तर नात्यांमध्ये, वर्क स्पेसमध्ये, ओव्हरऑल सगळीकडे एक तो ट्रान्झिशनचा स्पीड आहे तो खूप फास्ट झालेला आहे. आणि पुढच्या जनरेशन, म्हणजे आज जर का मूल पहिलीत असेल तर 25व्या वर्षी ते वर्क लाईफ जॉईन करेल, त्यावेळेस त्याचं ते विश्व कसं असणार आहे हे आपण आता इमॅजिन पण नाही करू शकत. मग तिथे आता प्रश्न असा येतो, मग मी काय रेफर करावं, रेफरन्स पॉइंट्स काय माझे? तर साध्या शब्दांमध्ये सांगायचं झालं तर आपण जेव्हा ड्राईव्ह करतो तेव्हा आपली विंडशील्ड जी असते पुढची ती मोठी असते, त्याच्या तुलनेने रेफरन्सची आपली रेअर व्ह्यू मिरर हा छोटा असतो.
हो.
You can't drive, म्हणजे आपण चालवताना फक्त रेअर व्ह्यू मिररमध्ये बघून चालवू शकत नाही गाडी. त्यामुळे आपल्याला पुढे बघून रेफरन्स पॉइंट्स आपले मनात ठेवून मुलांच्या बरोबरीने हा प्रवास करण्याचं आता जी वेळ आहे, पण त्याच्यामध्ये धडपड खूप होतीये, कारण त्यांचं विश्व आपण एम्पथी जरी म्हटलं तरी आपण ते व्हिज्युअलाइज करून जगू शकत नाही आहोत. कॉमनॅलिटीज खूप कमी झालेल्या आहेत, त्यामुळे इथून पुढे अगदी तसे ठोकताळे चालणार नाहीयेत, वेगळ्या पद्धतीने विचार करायची गरज आहे.
तुम्ही जे म्हणालात की कॉम्प्लेक्स, कॉम्प्लिकेटेड आणि अनसर्टन जग आहे. जर का मलाच माहीत नाही मी 5 वर्षांनी काय करत असेन, तर आजच्या जनरेशनला असं वाटतं की माझं मूल काय करेल तेच माहीत नाही. त्याची भीतीही वाटते आणि एक मोठी पिढी तिशीतली आत्ता is very uncertain and frightened about it.
या.
I am not ready अशा स्वरूपाची फिलिंग असती कपल्समध्ये. तर ह्याला कसं टॅकल करायचं की ही अनसर्टनिटी तर राहणार आहे, मग एखादा व्यक्ती किंवा कपल पेरेंट व्हायला रेडी कसं होतं? काय तुमचा अनुभव सांगा?
थोडंसं मी ह्याच्या बाबतीत बेस असा सेट करीन की सध्या इन्फॉर्मेशन ओव्हरलोड आहे, अनसर्टनिटी आणि कॉम्प्लेक्सिटीज खूप हाय आहे. गुगलमुळे तुम्हाला इन्फॉर्मेशन तुमच्यावरती फेकली जाते आणि कन्फ्युजन वाढते. म्हणजे साधं डायटिंगची अनॉलॉजी घेतली तरी आपल्याला माहिती आहे काय खावं, काय नाही, किती खावं, कसं खावं, मग दीक्षित डाएट करावं का रुजुता दिवेकर करावी का काय करावं. पण शेवटी मला जे जमतंय, झेपतंय, पटतंय त्याप्रमाणे. पण मला थंब रूल्स माहिती आहेत काही, की मी हे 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 केल्यास माझी आणि एक्सरसाइज केल्यावर मी नॉर्मल हेल्दी राहू शकते. पण आज अंड खाणं चांगलं आहे म्हटलं की दुसऱ्या दिवशी रूल येईल की that's the worst thing to do. असं हे सगळ्या ज्या गोष्टी आता घडतायत आपल्याकडे सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्याच्यामुळे कन्फ्युजन नक्कीच वाढलेलं आहे. आणि म्हणून लोकांना ह्या चेंज एन्व्हायरमेंटमध्ये आधी तर रिलेशनशिप कमिटमेंट, त्याच्यापुढे मुलं, parenting म्हणजे नक्की काय हे कळत नसल्यामुळे गोंधळ जास्ती उडलेला आहे. सो मी जे माझ्या अनुभवातून स्वतःच्या पेरेंट म्हणून आणि श्यामची आईमध्ये जे आम्ही काम केलंय त्या सगळ्यातनं एक पर्स्पेक्टिव्ह माझा आमचा स्वतःचा एक असा बिल्टअप झालेला आहे, स्पेशली वन्स अ पेरेंटमध्ये, की आज आपण म्हणतो की वी आर हॅक्ड. म्हणजे तुम्ही लिटरली म्हणजे सोशल डायलेमा फिल्म पाहिली तर कळतं की आपले सगळे, आपल्याला वाटतं आपल्याला फ्रीडम ऑफ चॉईस आहे, पण आपले सगळे चॉईसेस मॅन्युप्युलेटेड आहेत आपल्या. पण हे मॅन्युप्युलेट कोण करतंय, तर एक न्यूरोसायन्सवर आधारित न्यूरो मार्केटियर्सची टीम बसलेली आहे की जे माणसांना स्टडी करतायत, कसं वागतायत, कुठे वागतायत, पर्चेसिंग तुमची हे काय आहे, हॅबिट्स काय आहेत, हे ते सगळं इतकं आपण त्याच्यामध्ये अडकलोय बेसिकली. तर इथे जर न्यूरोसायन्स हा इतका वापरला जात असेल तर शिक्षणात आणि पालकत्वामध्ये त्याचा किती मोठा रोल आहे हा निग्लेक्टेड आहे. आणि ही सर्वात मोठी मला बाब चिंतेची वाटते की आपण कॉमन सेन्सिकली गोष्ट करतोय, जुन्या आपल्या अनुभवातून आपण गोष्टी करायचा प्रयत्न करतोय, पण सायंटिफिकली आपण पालकत्वाकडे आत्ता बघत नाही. इतकं काही भीषण नाही येते जर नीट समजून घेतलं तर. ह्या प्रवासामध्ये न्यूरोसायन्सचा जो, कारण मूल वाढवणं म्हणजे नक्की parenting म्हणजे काय, तर मुलाला सक्षम करणं स्वतःचं आयुष्य नीट जगण्यासाठी. मग तो प्रवास करत असताना आपल्याला काही इनपुट्स पाहिजेत, कारण जरी रूलबुक नसेल तरी थंब रूल्स आहेत की learning happens in the brain of the learner, प्रत्येक मूल युनिक आहे. मग त्याच्या बाबतीत आपण कसं करतो, पालकांची जर्नी मी जी बघते ती 4 फेजेसमध्ये आहे. सुरुवातीची आहे प्री parenting, पालक होताना. सेकंड आहे टॉडलर्सचे पेरेंट्स, थर्ड आहे टीनेज मुलांचे पेरेंट्स, आणि फोर्थ आहे एम्प्टी नेस्टर्स, आमच्यासारखे की मुलं आता मोठी झाली, झालं, माझा रोल रिडंडंट झालेला आहे आता पालक म्हणून, आता आम्ही विंगेत होत, <laughs> मुलं आमची सेंटर स्टेजवर आहे, पण ते हँडल करणं, असे 4 स्टेजेस आहेत आपल्या पालकत्वामधले. आणि मी त्याला एक्सपिरियन्शियल लर्निंग, जे आता आपण शाळांमध्ये ऐकतो, निरंतर एक्सपिरियन्शियल लर्निंग, आणि लर्निंगमध्ये दोघंही लर्नर्स आहेत, पालक पण आणि मुलं पण. आपण पालक झालो म्हणजे आपण मला माहिती आहे त्याच्यासाठी काय चांगलं आहे किंवा तिच्यासाठी काय, ह्या भूमिकेत जाऊन चालणारच नाही. It is continuous learning आणि हे दोघंही लर्नर्स आहेत आणि दोघांची ग्रोथ पॅरलली व्हायला पाहिजे. सो तिथे मग तुम्हाला जी लोक, जे कपल्स आहेत की ज्यांना पालक होऊ पाहतायत, Beyond photoshoots, beyond baby showers, beyond celebration, काही इम्पॉर्टंट कॉन्व्हर्सेशन्स करण्याची गरज आहे. की ओके, माझं पण करिअर, मी माझ्या मुलींना शिकवलंय ना की करिअर करा, पायावर उभे राहा. सडनली आई झाल्यानंतर तुम्हाला थोडासा सेटबॅक घ्यायलाच लागतो, कारण mother is the nurturer, primary nurturer. काही दिवस तुमच्या करिअरवर इम्पॅक्ट होणार आहे, काही दिवस तुमच्या नवऱ्या बायको रिलेशनवरती इम्पॅक्ट होणार आहे, मूल एक नवीन ॲड होणार आहे, ते युनिक आहे, आजी आजोबांचं डायनमिक्स आहे, एक्सटेंडेड जर का जॉईंट फॅमिली नसेल तर आपले फ्रेंड सपोर्ट सिस्टम लागते मुलांना वाढवायला, तर ती आपण कशी त्याचं प्लॅनिंग करतोय, फायनान्शियल प्लॅनिंग कसं करतोय गोष्टींचं. त्याच्यानंतर एकमेकांशी आपण तो संवाद साधतोय का, की बाबा आता मी थोडी बॅकसीटवर, हा पिरियड तू ड्रायव्हर सीटवर राहा, पण त्याला रिस्पेक्टफुली होत आहेत का त्या गोष्टी. बरं, पोस्टपार्टम डिप्रेशनचं आपण नुसतं ऐकतो, पण काही लोकांना असतं, काही don't experience it, पण ते जर का आलं आपल्या वाटेला तर आपण ते कसं डील करणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टींची इमोशनल, फायनान्शियल मॅच्युरिटी, आपल्याला मूल कसं वाढवायचंय, मग त्याच्यामध्ये ग्रँडपेरेंट्स बरोबर आधीच संभाषण व्हायला पाहिजे, नाहीतर मग ते टग ऑफ वॉर होते. मग आजी आजोबा म्हणतात हे काय काहीतरीच वाढवत आहेत, पण एका पेजवर सगळे पाहिजे तर मूल कन्फ्युज होतं. तर हे प्री वर्क आहे तुमचं, getting ready to be parents, along with of course health, nutrition, exercise, वाचन, तुमचं मेंटल हेल्थ वगैरे, ऑल those things are. पण हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा प्री पेरेंटिंगचा फेज. टॉडलर्सच्या फेजमध्ये आता जेव्हा मूल जन्माला आल्यानंतर तिथे मी न्यूरोसायन्सचा भाग कुठे येतो ते सांगते, की उत्क्रांतीपासून आपला मेंदू जसा डेव्हलप होत गेलेला आहे. मूल जन्माला येतं तेव्हा त्याचं एमिगडेला, ज्याला आपण, मी सोपं करून लोकांना सांगायचं झालं तर रेप्टाईल ब्रेन, म्हणजे सरपटणारा मेंदू, ज्याला फक्त रिफ्लेक्स ॲक्शन, सर्व्हायवल, जिवंत ठेवणं, थ्रेट टू लाईफ आयडेंटिफाय करून, म्हणजे मूल रडतं, भूक लागली की, ओलं लागलं की, एवढंच. तिथून पुढे 0 to 5 इयर्समध्ये लिम्बिक सिस्टम, म्हणजे जो इमोशनल ब्रेन आहे तो डेव्हलप होत असतो 0 to 5 इयर्समध्ये. तर ह्या इमोशनल ब्रेनच्या डेव्हलपमेंटमध्ये तुमचं it is a monkey brain. मंकीजच आहेत, म्हणजे ते 1 वर्षाचं मूल त्याला आईस्क्रीम दिल्यानंतर ते उड्या मारून जे काही करेल ते पुढे जाऊन ते मूल करणार नाही. सो हे मंकी ब्रेन आहे, they are imitating everything. जे त्यांच्या वातावरणात ते बघतायत ते, म्हणजे आजकाल पेरेंट्सना खूप भीती वाटते की शिव्या द्यायला लागतात, त्यांना कळत काही नाहीये, ते फक्त इमिटेट करतायत. मग कुठे पॅनिक बटन प्रेस करायचं, कुठे नाही करायचं, या सगळ्या गोष्टी थोडं माइंडफुल तुम्हाला राहायला लागतं. ह्याच्यातल्या ग्रोथ अँड डेव्हलपमेंटमधल्या गरजा काय आहेत मुलांना? फिजिकल सिक्युरिटी, इमोशनल सिक्युरिटी, कारण ते इमोशनल ब्रेन डेव्हलप होत आहे. सो तिथे तुम्हाला काय गरज आहे हे सगळं आधी ओळखलं गेलं पाहिजे, त्याची काळजी नीट घेतली गेली पाहिजे.
सेन्स ऑफ बिलॉंगिंग मुलाला खूप गरज आहे, कनेक्शनची गरज आहे, आपल्या माणसांची गरज आहे. तो ते एन्व्हायरमेंट आपण पोषक त्याला देणं गरजेचं आहे त्या एजमध्ये. त्याच्यानंतर काही पायाभरणी आपल्याला करायला लागते. नेक्स्ट फेजसाठीची पायाभरणी इथे व्हायला लागते. सो इथे तुमचे इमोशनल रेग्युलेशन, काही डिसिप्लिनच्या गोष्टी, म्हणजे जपानमध्ये तर कित्येक वर्ष फक्त मॅनर्स शिकवले जातात नॉर्म्स म्हणून. सो सवयी डेव्हलप करणं चांगल्या, getting them ready for learning. मग त्यात सुद्धा चार ॲस्पेक्ट्स येतात की लँग्वेज डेव्हलपमेंट होत असते त्या वयामध्ये, सायंटिफिक टेम्परमेंट डेव्हलप होत असतं, त्याच्यानंतर तुमचे व्हॅल्यूजचा बेस म्हणजे नॉर्म्स सेट करणं, चांगल्या सवयी लावणं हे सेट होत असतं आणि सोशल स्किल सेट होत असतात. म्हणजे ते मूल नियर टू फार असं त्याचं जग विस्तारत जात असतं, जवळचं जग एक्सप्लोअर करत असतं, तिकडनं ते हळूहळू त्याचं विस्तारित जग समजायची त्याची पायाभरणी आहे, भाषेची पायाभरणी. तर हे सगळं पालकांना माहिती पाहिजे. केवळ शाळेत आउटसोर्स केलं म्हणजे काम झालं असं होत नाही. अनफॉर्च्युनेटली ते तसं होतंय. मग मी शाळा कुठली, बोर्ड कुठली, थांबा, आधी मूल काय आहे आणि तुमचं आणि मुलांचं दिवसभरातलं संभाषण काय होतंय, ते खरंच त्याला पूरक आहे का? प्रश्न विचारा. म्हणजे मुलं उगाच प्रश्न विचारत सुटली हे पण नाही. क्वालिटी ऑफ क्वेश्चन्स काय आहेत? तर जर का प्रश्न विचारायला, सायंटिफिक टेम्परमेंट डेव्हलप करायला आधी ऑब्झर्वेशन, क्युरिओसिटी ही तुम्ही कशी नका ना त्यांना capitals of all the countries शिकवू. ती मुंगी तिकडनं आली आहे, ती कुठे गेली असेल बरं? ती तिच्या मम्माकडे गेली असेल का? ती जेवत काय असेल? ती आता पावसाळ्यात कुठे झोपत असेल रात्री? ऑब्झर्विंग नियर आणि त्याचे प्रश्न पडणं, असे बऱ्याच गोष्टी आहेत, व्हॅल्यूज सगळ्याच रिलेटेड. हे पालकांनी अवगत करून घेणं गरजेचं आहे. ते झालं की मग नेक्स्ट स्टेप येते तुमची टीनेजर्स. टीनेजमध्ये तुमचं थिंकिंग ब्रेन डेव्हलप होत असतं, which is the prefrontal cortex. म्हणजे हा भाग उत्क्रांतीमध्ये सर्वात उशिरा डेव्हलप झालेला भाग आहे. तो मानवाचा मेंदू पाहिला तर आधीचा साईज छोटा होता, आत्ताच्या मानवाचा ब्रेनचा साईज तुलनेने मोठा आहे. So this is the seat of executive functions, controlling your स्वनियंत्रण, self discipline, planning, critical thinking, ह्या सगळ्या गोष्टी. आता टीनेज वयामध्ये काय होतंय की थिंकिंग ब्रेन अजून फुल्ली डेव्हलप नाहीये, तो 25 पर्यंत डेव्हलप होत असतो. सो मॅच्युरिटी जे म्हणतो ना आपण, 25ला येते, तर तो फेज आहे ती डेव्हलपमेंटची. पण तुमचा इमोशनल ब्रेन एकदम वेल डेव्हलप्ड आहे. Limbic system, the monkey brain is developed. Thinking brain आता डेव्हलप होतोय. मग त्या थिंकिंग ब्रेनला काय पूरक तुम्हाला एन्व्हायरमेंट, तुम्ही काय केलं पाहिजे मुलांबरोबर, काय संभाषण साधलं पाहिजे, कुठे बाउंड्रीज सेट केल्या पाहिजे, पालक म्हणून तुमचा रोल नक्की काय आहे, कसं त्यांना या फेजमधनं सपोर्ट करायचं, हे सुद्धा एक टेक्निक आहे. कम्युनिकेशन इथे म्हणजे फटाके फुटतात घरामध्ये. टीनेजर्स असली घरामध्ये की पालक हताश, हतबल झालेले दिसतात आता, कारण परत त्यांचं विश्व खूप बदललेलं आहे. मग त्या सगळ्या अनुषंगाने त्यांच्या या ग्रोथ, फिजिकल चेंजेस होत आहेत.
बिहेवियरल इश्यूज दिसत आहेत. बरं, आता हे बिहेवियरल इश्यूज दिसत आहेत तर खरं, पण ते एज रिलेटेड आहेत. म्हणजे आज आपण पण त्याच्यातून गेलोय, फक्त आपलं एन्व्हायरमेंट तुलनेने एवढं एक्सप्लोजिव्ह नव्हतं. आपल्या वेळच्या ॲडल्ट्सनी एवढं आपल्यासाठी निसरड्या वाटा नव्हत्या निर्माण केल्या, ज्या आता आहेत.
हो.
मग त्यांना कसं सपोर्ट करायचं? So it is pre adulthood. तर त्यांच्या ॲडल्ट लाईफसाठी त्यांना तयार करतोय आपण. सो त्याची तयारी कशी करा, त्याचे न्यूरोसायंटिफिक काही गोष्टी आहेत, कम्युनिकेशनच्या स्ट्रॅटेजीज आहेत, त्या शिकून घेणं गरजेचं आहे. कॉमन सेन्सिकली हे होणार नाही. आणि मग लास्ट फेज जी म्हणते मी की it is about empty nesters, की मुलांना आपण लहानपणापासून मोठं करतो स्वावलंबी होण्यासाठी आणि ते स्वावलंबी होऊन त्यांची भरारी घ्यायला जेव्हा घरटं सोडून निघून जातात, त्यावेळेस पालकांनी काय करायचं?
अच्छा.
सो तिथे जो, कारण आपण त्याच्यासाठीच काम केलेलं इतके दिवस आणि मग suddenly the children are independent. आता ते इंडिपेंडंट आहेत, पण so independent that they don't need me. हे हँडल करणं फार अवघड जातं. म्हणून मी जे म्हणते ना की निरंतर लर्निंग आहे थ्रू एक्सपिरियन्सेस. म्हणजे थंब रूल्स जरी असले तरी तुमचे एक्सपिरियन्सेस शेवटी तुम्हाला बघायला लागणार आहेत अप्लाय करताना. आणि मग ती ग्रोथ दोघांची जर का झाली ना हेल्दी वेमध्ये, तर पालकांचं पण एक विश्व त्यांचं त्यांचं एक ग्रोथ झालेलं असतं, मुलांचं पण असतं आणि मग त्याचा पुढचा जर्नी जो आहे ना तो खूप हेल्दी आणि परत त्यात तो बॉन्ड. म्हणजे मी नेहमी म्हणते, आज माझ्या मुली मोठ्या झाल्यावर माझ्याकडे काय राहिलंय? त्यांना माझी गरजच नाहीये. आणि मला वाटतं तो माझा सक्सेसचा पॅरामीटर आहे की आज त्यांना माझी गरज नाही, ते स्वतःसाठी योग्य निर्णय घेऊ शकतायत, अडचणी आल्या तरी रॅशनली सोडवू शकतायत, केपेबल आहेत स्वतः. हे माझं I think it's a success parameter.
मला असं विचारायचं आहे की अर्थात हे सगळं 2 तासाच्या एपिसोडमध्ये होणार नाही, खूप थंब रूल असतील, पण बेसिक 3-4 गोष्टी अशा आहेत की ज्या या सगळ्याच्या समजा पाया आहे आणि हा पाया क्लिअर केला तर पुढचं शिकता येईल, असा सर्व प्रकारच्या पेरेंटिंगच्या पाया असणाऱ्या गोष्टी कोणत्या?
पाया असणं म्हणजे एक पहिलं आपल्याला समजून घ्यायला पाहिजे आणि ॲक्सेप्ट करायला पाहिजे की ही एक प्रोसेस आहे आणि लर्निंग आहे आणि तुम्हाला ओपन माइंडनी याच्याकडे बघता आलं पाहिजे. हा बेसिक पाया आहे. नॉन जजमेंटल असणं स्वतःबद्दल आणि मुलांबद्दल, हा एक दुसरा महत्त्वाचा भाग आहे. I think अजून एक मोठा पाया आणि ती जाणीव म्हणजे की आपण एक मूल जन्माला आणलंय विदाऊट that child's consent आणि आपण पण आपला लाईफ फिगर आउट करतोय आणि त्या जर्नीमध्ये आपण त्या मुलाला आपल्या बरोबर घेऊन जाणार आहोत जिथे जाईल तिथे, म्हणजे बेसिकली. तर ती एक जबाबदारी आहे आणि ती फक्त पालक म्हणून नाही तर समाजाच्या प्रती पण एक जबाबदारी आहे. कारण आपण एक सुजाण नागरिक, ज्याला एक चांगली सोसायटी मिळावी, त्याच्या आजूबाजूची सोसायटी पण चांगली असावी याच्यासाठी पण काम करत राहणं आणि मुलासाठी पण त्याला ते रिस्पॉन्सिबल एक सिटीझन म्हणून पण बघणं. सो ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला भान असणं म्हणजे खऱ्या अर्थाने.
आणि ते स्किल्स शिकण्याची तयारी ठेवणं हा पाया आहे. म्हणजे आपण काही वर्ष फक्त त्यांच्या आधी जन्माला आलोय म्हणून आपण थोडे उन्हाळे पावसाळे त्यांच्यापेक्षा जास्ती बघितलेले आहेत. त्याच्या पलीकडे आपलं काही क्वालिफिकेशन खरं तर नाहीये. हे प्रांजळपणाने एक्सेप्ट करण्याची आपली तयारी पाहिजे आणि नात्यामध्ये एक सहजता आणण्याची कपॅसिटी आपल्यामध्ये डेव्हलप झाली पाहिजे. प्रत्येक वेळेस आपण लेक्चरिंग किंवा मॉरल ऑफ the story चिकटवायला जातो, तसं नसतं.
आता झालंय असं की हा विषय महत्त्वाचा असल्यामुळं ह्याच्यावरती सुद्धा एक वेगळं मार्केट उभं राहिलंय, बेबी केअरचं उभं राहिलंय. मग काय पुस्तकं असतील, अजून काय काय असेल. समजा मी एक व्यक्ती आहे, मी पेरेंट होते किंवा झालोय, तर मग मी कुणाला रेकमेंड करावं, कुणाला फॉलो करावं, काही बघायला, वाचायला, समजून घ्यायला काही आहे का?
सी, आपण कन्झ्युमरिझम is governing असत. प्रत्येक जिथे ऑपॉर्च्युनिटी दिसते तिथे मार्केट तयार झालेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणचे काही चांगल्या वाईट गोष्टी आहेत. आपल्याला शेवटी आपल्याला काय पचतंय रुचतंय हे बघण्याची पण गरज आहे, कारण एव्हरी पेरेंट is unique. त्यांचं अपब्रिंगिंग वेगळ्या युनिकनेसनी झालेलं असतं. ते दोन आई आणि वडील एकत्र आल्यानंतर ते कॉम्बिनेशन युनिक असतं. ते मूल युनिक आहे, त्याचं युनिकनेस घेऊन आलेलं आहे. ते युनिट तुमचं इतकं युनिक आहे, तर त्याला नक्की तुम्हाला काय घ्यायचंय मार्केटमधनं is something which you have to use your wisdom. तर त्यासाठी काही चांगली पुस्तकं आहेत जी तुम्ही वाचू शकता. म्हणजे मी स्वतः डॉक्टर शेफाली म्हणून आहेत, त्यांच्या is a psychologist, त्यांचं Parenting मॅप म्हणून पुस्तक आहे, किंवा डॉक्टर शिरीषा साठेंचं विधायक शिस्त म्हणून अतिशय सुंदर पुस्तक आहे. कित्येक पॉडकास्ट आहेत, न्यूरोसायन्सवरचे पॉडकास्ट आहेत आणि फक्त पालकत्व ह्याच्या अनुषंगाने गोष्टी वाचण्याच्या ऐवजी तुम्ही you have to grow yourself. जसं REBT आहे, अल्बर्ट एलिस आहे किंवा स्टार्ट विथ the Y, अशी अनेक फिलॉसॉफी आहेत विच तुम्ही पण एक ग्रो व्हायला पाहिजे व्यक्तिमत्व म्हणून आणि मग तुम्ही चूज करू शकता. मुलाला केंद्रबिंदू जर का ठेवून, कारण तुमचं मूल युनिक आहे जे मी सुरुवातीला सांगितलं, मग त्याची गरज नक्की काय आहे? फॅन्सी टॉईजच घेणं किंवा त्याला प्रत्येक गोष्ट जे मला नाही मिळालं ते माझ्या मुलाला देण्यासाठी मी वाटेल ते मटेरियलिस्टिक गोष्टी देणं का, मग आत्ता या वयामध्ये त्याची नक्की गरज काय आहे? इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनच्या मागे आपण लागणं, मुलांना बोर नको व्हायला म्हणून आपण पाहिजे ते त्यांना देत राहणं आणि केवळ एक ॲड दिसली अरे किंवा दुसऱ्या शेजारच्यांनी हे घेतलंय किंवा बाकीचे याच्या शाळेमध्ये सगळेजण this is the trend वगैरे, इथे न जाता थोडासा पॉज घेऊन आपल्या मुलाला नक्की काय, कारण माझ्या मुलीबरोबर मी सांगायचं झालं तर मी सगळे बोर्ड्स एक्सप्लोअर केले. आम्ही इंडियामधला एक पण बोर्ड शिल्लक ठेवलेला नाही. CBSE, ICSE, SSC, IB, NIOS, IGNOU, हा सगळा प्रवास आम्ही एकत्र केलेला आहे. पण त्याच्यामुळे तिला तिचं तिचं असं बैठक तिची निर्माण झाली की तिला काय पाहिजे, ती स्पेस मिळाली आहे तिला. आणि आज she is a very very आणि स्किल्स तिच्यामध्ये ज्या आहेत त्या डिग्रीज आता पेक्षाही खूप पुढच्या आहेत. सो मला डिसाईड करायला लागलं की कुठला बोर्ड माझ्या मुलीसाठी चांगला आहे, कुठली पुस्तकं मला माझ्या मुलीला वाचायला द्यायची.
काय असावं ह्याची माहिती घेत राहणं. पण शेवटी तो चॉईस कोणतरी करताय म्हणून नाही, तुमच्या मुलावर केंद्रित, तुमच्या व्हॅल्यू सिस्टमवर केंद्रित असा त्याचा एक चॉईस असावा असं मला वाटतं.
वेळ हा आत्ता सगळ्यांच्यातला एक स्कार्स रिसोर्स आहे. बोथ ऑफ the म्हणजे both party of the couple are working. मग मूल झाल्यानंतर त्याला वेळ द्यावा लागतो. नक्की किती वेळ द्यावा लागतो आणि त्याचं व्यवस्थापन कसं करायला हवं?
वेळेपेक्षा quality of time is essential. कितीतरी होम मेकर्स पण आहेत आज, पण आपण कसा वेळ घालवतोय मुलांबरोबर हा महत्वाचा भाग आहे. कारण मुलांबरोबर वेळ घालवणारे जे जे प्रायमरी केअर गिव्हर्स आहेत, मग ते आई, वडील, आजी, आजोबा, सगळ्यांनी मिळून तो वेळ, त्याची क्वालिटी काय आहे ह्याच्यावरती खूप फोकस करण्याची गरज आहे. आपण असं म्हणतो की आता वेळ कमी आहे, आधी सुद्धा आई वडिलांना आपला खूप वेळ होता असं कधीच नव्हतं. तेव्हा आता वेळ आहे मग गप्पांचे फड रंगतायत वगैरे, किती मिनिमम कम्युनिकेशन होतं म्हणजे आई वडिलांबरोबर. जेवलीस का, काय झालं, होमवर्क केलंस का, मार्क किती आले, हेच. पण तेव्हा काय होतं, भावंड होती आजूबाजूला, जॉईंट फॅमिलीज होत्या, सगळ्यांमध्ये आपण वाढलोय बेसिकली. असं क्वालिटी टाइम आपण खूप आपल्याला कोणीतरी दिला असं मला तरी आठवत नाही म्हणजे माझ्या अपब्रिंगिंगमध्ये. तसंच आत्ता पण वेळ कमी आहे का, तर आहेच, पण तो आपण कसा वापरतोय, the quality of the time you are spending with your children. तुम्ही काय माझ्याकडे पालक काउन्सिलिंग येतात तेव्हा काही काही टीनेजर्सचे पेरेंट्स येतात जे अतिशय सक्सेसफुल आंत्रप्रिनर्स आहेत, CEOज आहेत, ह्या लेवलची माणसं, पण मुलांबरोबर विकेट जाते. काय बोलू हो मॅडम, आम्हाला प्रश्न द्या किंवा काही पॉइंट्स द्या की आम्ही संभाषण कशावर करू मुलांशी, कारण आमच्याकडे बोलायला काही गेलं की फटाकेच उडतात. सो कम्युनिकेशन स्किल्स तुमचे काय आहेत, तुम्ही कसं नर्चर करताय तुमचं रिलेशनशिप, तो क्वालिटी टाइम कसा स्पेंड करताय, कुठल्या गोष्टी सांगताय, त्या गोष्टींमध्ये रिफ्लेक्शन काय घेताय, तर परत तुला सांगू काही स्किल्स आहेत आणि ह्या शिकण्याचीच गरज आहे या सगळ्या स्किल्स.
हे सगळं आधी शिकता येत नाही, फक्त शिकायची तयारी ठेवली तर you are ready to be parent आणि आपण पण शिकत जायचं आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
अगदीच, कारण एक्सपिरियन्शियल लर्निंग आहे ना हे. म्हणजे थिअरी, सायकल कशी चालवायची ह्याचं तुम्ही किती थिअरीमध्ये अभ्यास केला तरी ती चालवायला लागल्यानंतरच तुम्हाला नक्की बॅलन्स कसं करायचं ते कळतं. So it's as simple as that. It's between theory and experiential learning. So तुम्हाला अप्लाय करूनच बघायला लागणार आहेत. पण आणि प्रत्येक पालकांनी त्याचा त्याचा, म्हणजे मी असं कोणीच, म्हणजे तुम्हाला जर का म्हटलं ना की मी सांगते these three things are the golden rules, so please unfollow. <laughs>
Okay.
असं.
सो थोडक्यात प्रत्येकाला त्याची जर्नी स्वतः करायची आहे, पण याचा न्यूरो सायंटिफिक वे काय आहे तो आम्हाला समजला, काय कशासाठी तयार व्हायचं आहे ते समजलं. FAQसाठी पुन्हा भेटूया, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.
Thank you so much.